संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर आज शायफिकीची घटना घडली या घटनेनंतर प्रवीण गायकवाड यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली यावेळी त्यांनी सरकारवर आरोप केले आपल्यावरील हल्ल्याच्या घटनेला पूर्णपणे सरकार जबाबदार आहे असं प्रवीण गायकवाड म्हणाले तसेच आपल्या हत्येचा कट होता आणि ही शेवटाची सुरुवात आहे असं देखील प्रवीण गायकवाड म्हणाले आहेत माझ्या हत्येचाच कट केला गेला होता माझ्यावर तशा प्रकारचा हल्ला झालेला आहे माझे कार्यकर्ते संभाजी ब्रिगेडचे संभाजी भोसले असतील आणि त्यांचे सगळे सहकारी यांच्यामुळे मी आज जिवंत आहे अन्यथा माझ्यावर जीवितावर हल्ला झाला होता आणि याला पूर्णपणे सरकार जबाबदार हे आता कुटुंब बरोबर असलं काय गौरी लंकेश तर स्त्रीच होती ना तर जी विचारधाराची लढाई आहे ती संपूर्णपणे ही समता बंधुता न्याय स्वातंत्र्य आणि मानवतेची लढाई आहे या देशामधले सगळे धर्म जाती समान आहे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे ही आमची विचारधारा आहे शिवराय शाह आंबेडकरांची विचारधारा मांडत असताना कुणाला जर ते आवडत नसेल तर मला हा काय जो झालेला हल्ला आहे हा काही सोपा नाही याच्या मागे मोठा कट आहे सरकारनी ते उघड करावं आणि याची संपूर्णपणे जबाबदारी गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांवर येते असं माझं म्हणणं आहे निश्चितच ते संभाजी ब्रिगेडच्या वर ज्यावेळेस हल्ला करतात त्यावेळेस ते विरुद्ध विचारसरणीचे आहेत हे निश्चित आहे ते भाजपचे कार्यकर्ते आहेत ते शिवधर्म प्रतिष्ठानच्या नावाने काम करतात त्यांचं आमचं दोन वेळा संभाषण झालं त्यांचा आग्रह होता की छत्रपती संभाजी ब्रिगेड असं नाव करा तांत्रिक अडचण अशी आहे की सचिन कांबळे यांनी संभाजी ब्रिगेड ही जी संघटना आहे तिच्याकुढं छत्रपती संभाजी ब्रिगेड नावाने ऑलरेडी मुंबईमध्ये रेजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि धर्मदाय आयुक्ताकडं नाव बदल करण्यासाठी आपण आग्रह धरला तर पहिली ती संघटना एक तर ती रद्द केली पाहिजे किंवा त्या संघटनेवर आपण समावून घेतलं पाहिजे धर्मदाय आयुक्ताने कायदेशीर मार्गाने संभाजी ब्रिगेडला मान्यता दिलेली आहे पुण्याच्या धर्मदाय आयुक्ताकडे त्याची नोंद आहे कायदेशीर बाब होती आमचं त्यांच्याची संभाषण चालू होतं परंतु त्यांचा अग्रेसिव्हपणा हा काय फक्त छत्रपती संभाजी ब्रिगेड नाव करण्यामुळं किंवा संभाजी ब्रिगेड याच्यामुळं संभाजीराजेंचा अपमान होत ही गोष्ट खरी नाहीये स्वराज्य रक्षक संभाजीराजे ही सिरियल काढली त्यावेळेस पण अनेक लोकांनी अशी मागणी केली की छत्रपती नाव लावा परंतु वीस सिरियल ऑलरेडी रेजिस्टर्ड होत्या आणि ज्यांनी ज्यांनी लेखक आणि डायरेक्टरनी ती रेजिस्टर केले ते मान्य करत नव्हते डॉक्टर अमोल कोल्हे आणि आम्ही संभाजीराजांचा खरा इतिहास पूर्ण समाजाला दाखवला बहुजन समाजाला या देशाने महाराष्ट्राने बघितला त्यावेळेस सुद्धा अशा अनेक धमक्या आल्या होत्या की त्याचं नाव छत्रपती संभाजी महाराज सिरियल करा म्हणजे ती सिरियल होती अमोल कोल्हेंची तर अशा प्रकारचा जो काही संघर्ष आहे मूळ माझ्यावर जो हल्ला झाला किंवा ते वंगन तेल टाकण्यात आलं किंवा मला माझ्या जीविताला धोका झाला तर याच्या मागे एक विचारसरणीची लढाई आहे तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये कुणाची सत्ता आहे आज अनेक गोष्टी घडत आहे तुम्हाला अनेक प्रकारच्या घटना बघायला मिळतात कधी ईडीच्या माध्यमातून लोकांना अडकवलं जातं एसआयटीच्या माध्यमातून इन्कम टॅक्सच्या माध्यमातून मी एक फाटका सामाजिक कार्यकर्ता आहे हा कधी मी बोलत नाही सध्या मी अर्थकरण उद्योजकता व्यावसायिकता मी काल उस्मानाबादला होतो म्हणजे धाराशिवला तिथं रोटरीज क्लबचा कार्यक्रम होताय तिथेही मी उद्योग व्यवसाय करावा अर्थकारणाकडे कार्यकर्त्यांनी वळवावं हे दोन हजार पासून मी काम करतोय चांगलं अर्थकरण करावं हा आमचा उद्देश आहे परंतु आमच्या चांगल्या उद्देशाला जर काळिंबा फासायचा असेल तर आमच्यावर हल्ले केले जातील एकीकडे एक तरुण बेरोजगार आहे आणि अशा बेरोजगार तरांना आपण हत्यार म्हणून वापरत असाल आज ना उद्या ज्यांनी माझ्यावर हल्ला केला त्यांना निश्चित पश्चाताप होईल मला त्यांच्याबद्दल काही राग नाही आहे माझा कुठला निषेध नाही आहे पण याच्या मागे जे षडयंत्र आहे ते दोन विचारसरणीचा जो संघर्ष आहे हा मूळ चर्चेचा विषय आहे माझ्यावर एकट्यावर हल्ला झाला असं नाही आहे तर मी मराठा समाजाचा गेली तीस वर्ष कार्यकर्ता आहे आणि एक मराठा समाजावर हा झालेला हल्ला आहे हा समाजावर झालेला हल्ला आहे समाजासाठी मागील तीस वर्ष मी दिवस रात्र रक्त आठवलेलं आहे घाम घाललेला आहे पण प्रबोधन केलेलं आहे आणि यातनं चांगलं घडावं आहे पण माझ्यासारख्या चांगल्या कार्यकर्त्याला मारून काय संपवायचं आहे तर विचार संपवायचा आहे विचार संपत नसतो कारण महात्मा फुले गेले शाहू महाराज गेले बाबासाहेब आंबेडकर गेले विठ्ठल रामजी शिंदे गेले सयाजीराव गायकवाड गेले पण त्यांचा विचार आजारामध्ये आहे हा विचार जर कुणी दाबवण्याचा प्रयत्न करत असाल तर हा विचार दाबला जाणार नाही मी तुम्हाला सांगतो की आजपासून हा विचार अधिक ताकदीने लोक मांडायला सुरुवात करतील कारण आम्हाला मानवता पाहिजे समता पाहिजे बंधुत्व पाहिजे न्याय पाहिजे आणि या देशाची राज्यघटना अबाधित राहिली पाहिजे जय जिजाऊ जय असा आहे की राज्यघटनेच्या चर्चेवर बोलत असताना धार्मिक गोष्टीचे स्पष्टीकरण देत असताना ज्ञानेश महाराव माजी संपादक चित्रलेखा यांनी काही मतं मांडली होती त्याच्या बद्दल त्यांनी स्वतःही क्षमा मागितलेली आहे त्यांच्यावर कोर्ट कचेरी झालेली आहे मला माहिती आहे की अक्कलकोट त्या विषयावर आमचा वाद झालाय पण आदरणीय जन्मय जे राजे भोसले तिथले प्रमुख आहेत ते राजे आहेत आणि त्यांचा सन्मान जर माझ्या हस्ते करायची इच्छा असेल तर त्यांना माहिती आहे ना घडलेल्या घटना काय आहेत त्यांनी स्वतःहून जर बोलवलेले आहे मला राजेंनी आणि त्यांचा सन्मान करण्याची इच्छा आहे तर राजेंच्या कार्यक्रमामध्ये जायला पाहिजे हा आपला स्वतःचा एक सन्मान आहे म्हणून मी तिथे गेलो होतो अक्कलकोट स्वामींबद्दल जे काही ज्ञानेश महाराव बोललेत गेल्या वर्षी त्याच्याबद्दल स्वहोप झालेला आहे चर्चा झालेली आहे देवस्थानची चर्चा झालेली आमच्या अनेक प्रमुख कार्यकर्ते तिथं अन्नछत्राच्या ठिकाणी काम करतात अनेक मतं वेगळी असतात सगळ्यांची मतं म्हणजे आमची मतं ही गोष्ट खरी नाही का आता भूमिका आता स्पष्ट करता येणार नाहीये ये ये। ही आता एक वैचारिक लढाई आहे आणि ही दीर्घ काळ चाललेली संरक्षणाची मागणी करणार आहे नाही नाही असं आहे की जर संरक्षणाची मागणी करायची वेळ आली तर मी पहिला संभाजी ब्रिगेडचा राजीनामा देईल माझे कार्यकर्ते आणि मराठा समाज माझं संरक्षण करण्यात सक्षम आहे जय जिजाऊ जय शिवराय बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद